महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोन्ही आघाड्यांची वीस जागेंवरती फिक्सिंग झालेली
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचं वारं वाहिलेला वारं वाहत आहे आणि आपण बघत असाल की आता रणधुमाळी सुरू झालेली आहे. पहिल्या दुसऱ्या टप्प्यातील उमेदवारांनी आपले अर्ज भरलेले आहेत आणि आता आपण बघतोय की तिथं प्रचाराला पण सुरुवात झालेली आहे. आपण आता एका मतदारसंघाचं चित्र कसं आहे पाहणार आहोत. परभणी लोकसभा मतदारसंघ जे आहे त्या परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये कसं चित्र असणार आहे, तिथलं राजकीय समीकरण काय आहेत आणि कशा पद्धतीने तिथं जातीय मतदारांची संख्या कशी आहे, यावेळेला तिथलं कसं समीकरण असणार आहे, या सगळ्या गोष्टीशी आपण चर्चा करणार आहोत. आणि आता आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट राजेश वाघमारे, जे या सगळ्या राजकीय परिस्थितीची त्यांना अभ्यास आहे आणि त्या त्यांच्या या अभ्यासानुसार आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत की लोकसभा परभणी लोकसभा मतदारसंघाचं राजकीय चित्र कसं असणार आहे. सर्वप्रथम राजेशजी, आपलं Jagruti News मध्ये स्वागत आहे.
आहे. खूप खूप धन्यवाद जागृती न्यूजचे. की
आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये सध्या लोकसभा निवडणुकीचे सगळी रणधुमाळी सुरू झालेली आहे. माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की आपण परभणी जिल्ह्याचे आहात आणि परभणी जिल्ह्याची तुम्हाला राजकीय परिस्थिती बऱ्यापैकी माहिती आहे, आपण सगळं जाणकार आहात तिथले. तर पहिल्यांदा परभणी जिल्ह्याच्या विधा ह्या लोकसभा मतदारसंघाच्या रचनेबद्दल काय सांगाल?
हे बघा, परभणी लोकसभा मतदारसंघ जो आहे तो प्रामुख्याने सहा विधानसभा मतदारसंघ त्यामध्ये इन्क्लूड आहेत. सर्वात प्रथम पर-, परभणी विधानसभा, गंगाखेड विधानसभा, पाथरी विधानसभा, जिंतूर विधानसभा आणि काही दोन तालुके असे आहेत जे की जालना जिल्ह्यात येतात, ते घनसावंगी विधानसभा आणि एक आहे परतूर विधानसभा. ही प्रामुख्याने हे जे सहा मतदारसंघ आहेत, हे सहा मतदारसंघामध्ये परभणी लोकसभा ची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि ही परभणी लोकसभाचा जो मतदारसंघ आहे हा संपूर्ण हे सहा जिल्ह्या सहा तालुक्यांवरती आधारित आहे.
नाही, आता तिथलं जर आपण म्हटलं की जातीनिहाय मतदारांची संख्या जर बघितली आपण, त्या त्या मतदारांच्या संख्येबद्दल काय सांगाल, कशा पद्धतीचे मतदार आहेत?
हे बघा, परभणी जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर सर्वात प्रमुख जर आज बघितलं आपण ओबीसीची जी संख्या आहे, ओबीसी संख्या ही सात ते आठ लाखांपर्यंत येते. मुस्लिम समाजाची जी संख्या आहे ती एक तीन साडेतीन लाखापर्यंत येते. एस सी एस टी यांची संख्या जर बघितली तर आपण एक, एक चार लाखापर्यंत आहे. त्याचप्रमाणे मराठा समाजाची जी लोकसंख्या आहे ही प्रामुख्याने साडेपाच ते पाच लाखांच्या दरम्यान लोकसंख्या आहे. आणि यामध्ये जर तुम्ही बघितलं तर दलित, मराठा आणि ओबीसी हा जर तुम्ही कॉम्बिनेशन केलं आणि ही लोकसंख्या जर एखाद्या उमेदवाराच्या सोबत आणि पाठीशी असेल तर नक्कीच परभणी लोकसभेचा उमेदवार हा निश्चितपणे निवडून येण्याची दाट शक्यता आहे.
बरं, आपण हे तुम्ही आता जातीय समीकरण सांगितलेलं आहे मतदारांच्या संदर्भामध्ये, पण आपण मागील निवडणुकांचा जर हे बघितलं तर आजवरचा इतिहास कसा राहिलेला आहे?
बघा, मागची दोन हजार एकोणीसची जर तुम्ही लोकसभेची निवडणूक जर बघितली तर शिवसेनेचे विद्यमान खासदार बंडू जाधव हे निवडून आले होते. त्यांना जी मतदार मतदान जे पडलं होतं ते प्रामुख्याने पाच लाख बत्तीस हजार ते साडेपाच लाखापर्यंत त्यांना मतदान पडलं होतं. त्यानंतर दोन नंबरला जे होते ते राजेश विटेकर एनसीपीचे जे होते त्यांना चार लाख नव्वद हजार लोक लोकसंख्ये लोक लोकांनी मतदान दिलं होतं. आणि तीन नंबरला जे होते ते वंचित बहुजन आघाडीचे आलमगीर खान म्हणून जे होते ते त्यांना जे लोकसभेला मतदान पडलं ते एक लाख एकोणपन्नास हजार म्हणजे एक दीड लाखापर्यंत मतदान त्यांना पडलेलं होतं.
पण आता हे सगळं तुम्ही मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचं सांगितलेलं आहे, परंतु ह्या सगळ्या लोकसभा मतदारसंघाचा जर इतिहास बघितला तर कसा कसा इतिहास राहिलेला आहे, कोणत्या कोणत्या पक्षाचे तिथे खासदार होऊन गेलेले आहेत आणि कसा म्हणजे एकंदरीत या मतदारसंघाचा इतिहास काय असेल?
बघा, आपण फार मी खोलवर जाणार नाही, पण जर तुम्ही दोन हजार नऊची जर लोकसभा बघितली तर दोन हजार नऊ साली शिवसेनेचे माजी खासदार दुधगावकर साहेब होते. त्याच्या आधी जर बघितलं तर वरपुडकर साहेब होते. आणि दोन हजार चौदा आणि एकोणीस ह्या दोन टर्म मध्ये शिवसेनेचे संजय बंडू जाधव हे तिथून निवडून आलेले आहेत आणि आता ते सध्या खासदार म्हणून तिथे आहेत. पण जर आताची जर तुम्ही पार्श्वभूमी जर मला विचारली तर मी आवर्जून सांगेल की जी दोन हजार एकोणीसची जी पार्श्वभूमी होती निवडणुकीची ती आता ती राहिलेली नाहीये. आता पूर्ण स्वपूर्ण बदल झालेला आहे. आज जर तुम्ही बघितला तर मराठा समाजाचा फार मोठा आरक्षणाचा फॅक्टर आहे, ओबीसी रिझर्वेशनचा मोठा फॅक्टर आहे. त्यामध्ये आज जर बघितलं तर एक सामान्य माणसाच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की जे केंद्रातलं सरकार आहे ते संविधानाच्या विरोधातलं आहे. मुस्लिम समाज आज जर बघितला तर तो भयभीत झालेला आहे, तो एक प्रेशराईजच्या खाली आहे, प्रेशरमध्ये आहे की केंद्र सरकारच्या भूमिकेमुळे आणि सध्या चालू सरकारच्या भूमिकेमुळे. त्यामुळे आताची जी लोकसभेची जी निवडणूक आहे ती फार रंगत होणार आहे.
तुम्ही आता म्हणालात की हे सगळं मुस्लिम समाज भयभीत झालेला आहे आणि ही वेगळ्या प्रकारची निवडणूक असणार आहे, परंतु शिवसेना एका शिवसेनेचे दोन शिवसेना झालेल्या आहेत, एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये त्या परभणी लोकसभा मतदारसंघाचं चित्र कसं असणार आहे, आता रणधुमाळीमध्ये कसं असणार आहे?
हे बघा, जर तुम्ही मला जो प्रश्न केलेला आहे तो फार चांगला प्रश्न आहे की आत्ताची जर रणधुमाळी बघितली लोकसभेची तर प्रामुख्याने जो की पूर्वी जो शिवसेना होता, शिवसेनेमध्ये गटबाज गटबाजी नव्हती आणि आता जर तुम्ही बघितलं तर शिवसेनेमध्ये दोन गट पडलेले आहेत, जे की शिंदे गट असेल आणि उद्धव ठाकरे गट असेल. त्याचप्रमाणे राष्ट्रवादीमध्ये एक शरद पवार यांचा गट एक आहे आणि एक अजितदादांचा गट आहे. आणि आत्ताची जर भूमिका तुम्ही बघितली तर महाराष्ट्रामध्ये ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांची जी वंचित बहुजन आघाडी जी आहे ती आज प्रामुख्याने जे की त्यांना आजपर्यंत डावलत आलेलं डावललं गेलं होतं जे मागच्या निवडणुकीमध्येही, आणि आज जर तुम्ही बघितली तर राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल किंवा अजितदादा गट असेल किंवा शिवसेनेचे दोन्ही गट असतील, त्याही पेक्षा वरचढ जर आज तुम्ही बघितलं तर वंचित बहुजन आघाडी ही स्ट्रॉंग पक्ष म्हणून महाराष्ट्रामध्ये तुम्हाला दिसेल आणि तो दिसतोय आता. आणि त्याच पद्धतीने प्रकाशजी आंबेडकर साहेबांचे उमेदवार देण्याचे जर तुम्ही बघितलं तर आज प्रत्येक समाजामध्ये त्यांनी उमेदवार दिलेला आहे. आज जर बघितलं तर दोन्हीही आघाड्यामध्ये मुस्लिम उमेदवार दिलेला नसून केवळ वंचित बहुजन आघाडी या पक्षाने मुस्लिमचे माझ्या माहितीप्रमाणे चार उमेदवार दिलेले आहेत. तर हे एक फार मोठं सोशल इंजिनिअरिंग आहे. आणि मागच्या तुलनेत जर बघितलं तुम्ही परभणी लोकसभेचा जर इतिहास तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार जे आलमगीर खान होते त्यांना एक लाख पन्नास हजार मतदान पडलं होतं. त्याच्या मागचं कारण असं होतं की वंचित बहुजन आघाडी नुकतीच स्थापन झाली होती आणि त्यानंतर सहा महिन्यानंतर लोकसभेचं रणधुमाळ सुरू झालं होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये जे की वंचित बहुजन आघाडीची कोणतीही कमिटी नव्हती, वंचित बहुजन आघाडीची कोणती कार्यकारिणी नसतानाही एवढं मोठं प्रथम त्यांनी लोकसंख्या एवढं मोठं मतदान त्यांनी घेतलं, लोकांपर्यंत गेले, लोकांपर्यंत तो पक्ष गेला. पण आजची जर परिस्थिती बघितली तर आज परिस्थिती फार वेगळी आहे. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये राज्य करणारा पक्ष आहे. आणि आज जर त्यांची परिस्थिती बघितली लोकसभा दोन हजार चोवीस ची तर हा एक मोठा बलाढ्य पक्ष आहे. त्यांच्या पाठीमागे शेतकरी वर्ग असेल, गरीब मराठा वर्ग असेल, मुस्लिम समाज असेल, ओबीसी, मॅक्रो ओबीसी आणि दलित हा वर्ग.
कोण कोण उमेदवार कोण कोण आहे सध्या रिंगणामध्ये?
बघा, जर परभणीतले जे उमेदवार तुम्ही बघितले तर परभणीतला जे विद्यमान खासदार शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून संजयजी जाधव हे विद्यमान खासदार आहेत. त्याचप्रमाणे वन वंचित बहुजन आघाडीकडून पंजाबराव डख हे उमेदवार आहेत आणि रासपाकडून म्हणजे महायुतीकडून हे महादेवजी जानकर हे उमेदवार आहेत.
आता हे तीन उमेदवार आता जर बघितलं आपण तर निवडणूक ही त्रिशंकू होणार आहे. महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव ठाकरेंची आणि शरदचंद्र पवारची, आणि महाआघाडी ही भाजप प्रणितची आहे आणि महाविकास आघाडी ही काँग्रेस प्रणितची आहे आणि वंचित बहुजन आघाडी ही बाळासाहेब आंबेडकरांची. तर ह्यांचं लढतीचं चित्र जर बघितलं आपण तर ते कसं असणार आहे की एकीकडे म्हटलं जातं की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे किंवा प्रत्येक वेळेला बाळासाहेब आंबेडकर हे भाजपला कसा फायदा होईल या दृष्टीनं निवडणुका लढत असतात, काय सांगाल त्याबद्दल?
हे बघा, आता राजकीय पक्ष आहेत ते आरोप करणार, आपण त्यांना थांबवू शकत नाही. पण जर तुम्ही आज सामान्यातला सामान्य नागरिक किंवा माणूस बघितला तर प्रत्येक सामान्य माणसाला एक विश्वास आलेला आहे वंचित बहुजन आघाडी आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या बाबत बाबत की जर बीजेपीला केंद्रात असेल किंवा राज्यात असेल जर कोण फाईट खेळत असेल किंवा जर त्यांचा मुकाबला कोण करत असेल ते आदरणीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर आणि त्यांची वंचित बहुजन आघाडी हे एकमेव पक्ष आहे जो की त्यांच्या विरोधामध्ये आज लढाईची भूमिका घेत आहे. आता जे पक्ष म्हणत होते की भाजपची बी टीम आहे, मी उदाहरण देतोय, काँग्रेस पक्षामध्ये जे मागच्या दोन हजार एकोणीस साली जे आरोप केला जात होता, आज त्याच पक्षातले कितीतरी नेते बीजेपी मध्ये गेलेले आहेत, सामील झालेले आहेत. आता तुम्ही बघितलं अशोकराव चव्हाण साहेबांनी दोन हजार एकोणीस साली हा आरोप केला होता, काँग्रेस पक्ष हा आरोप करायचा की वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम आहे, पण आज त्यांच्या पक्षातले किती नेते काँग्रेसमध्ये गेले, त्यांच्या पक्षातले किती नेते बीजेपीमध्ये गेलेत, हे जर तुम्ही चेक करून बघितलं तर तुम्हाला त्याचं उत्तर स्पष्ट मिळेल. आणि आता हे बीजेपीची बी टीम आहे, सी टीम आहे, डी टीम आहे, ह्यापेक्षा सामान्य लोकांना सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की महागाई, बेरोजगारी, आरोग्य आणि शिक्षण हे सगळ्यात प्राथमिकदृष्ट्या हे सगळ्या लोकांना हे मुद्दे महत्वाचे वाटतात. हे बी टीम सी टीम ह्या गोष्टीमध्ये कोणी पडणार नाहीये. हे दोन हजार एकोणीस साली त्यांनी जो अपप्रचार केला त्याचा फटका शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीला बसला, परंतु आज सामान्यातला सामान्य व्यक्ती हा बाळासाहेब आंबेडकर यांच्यावर विश्वास ठेवतोय, त्यांना जाणीव झालेली आहे, ते कॉन्फिडंट आहेत की वंचित बहुजन आघाडी हा एकमेव पक्ष आहे जो की बीजेपी महायुतीला टक्कर देऊ शकतो. हे जर तुम्ही जर आजचं चित्र बघितलं तर महाविकास आघाडी आणि महायुती ह्या दोन्ही आघाड्यांची वीस जागेवरती फिक्सिंग झालेली आहे. त्याच्या मागचं प्रमुख कारण असं आहे की वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी महाविकास आघाडीकडे प्रस्ताव दिला होता की आमची सत्तावीस जागांवरती लढण्याची क्षमता आहे किंवा आम्ही सत्तावीस जागेवरती स्ट्रॉंग आहोत आणि आमची सात ते आठ जागेवरती शंभर टक्के निवडून येण्याची शक्यता आहे. आणि ही पार्श्वभूमी लक्षात ठेवता महाविकास आघाडी आणि महायुतीने वीस जागांवरती फिक्सिंग केलेले दिसत आहे. त्यामुळं हा जो फिक्सिंगचा जो धंदा ह्या दोन्ही आघाडीने लावलेला आहे, महाराष्ट्र ह्याला बघत आहे आणि महाराष्ट्र ह्या गोष्टीला बळी पडणार नाही. दुसरी महत्वाची गोष्ट की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने महावि महाविकास आघाडी या पक्षातील सात उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. परंतु आज अकोल्यामध्ये जर काँग्रेसची स्थिती बघितली तर वंचित बहुजन आघाडीचे जे राष्ट्रीय नेते आहेत ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या विरुद्ध उमेदवार देऊन कुठेतरी वंचित बहुजन आघाडीचे खच्चीकरण म्हणा किंवा प्रकाशजी आंबेडकर यांचं कुठेतरी मतविभाजन होऊन त्यांना कुठेतरी डावलण्यात यावं किंवा डावलण्यात जातील ते अशा भूमिका घेऊन किंवा अशा मनस्थिती तयार करून यांनी काँग्रेसने एक उमेदवार दिलेला आहे. आणि त्यांचं धोरण एकच आहे की बाळासाहेब आंबेडकर जर उद्या लोकसभेत गेले तर कदाचित महाराष्ट्रातली जी राजकीय स्थिती ही टोटल बदलून जाईल आणि ह्या दृष्टी हेतूने त्यांनी वंचित बहुजन आघाडीला कुठेतरी कम कमकुवत करण्यासाठी आणि बाळासाहेब आंबेडकर कुठेतरी पाडण्याचा कट रचण्यासाठी हे महायुती आणि महाविकास आघाडी ह्या दोन्ही आघाड्यांनी चुपी फिक्सिंग वीस जागेवरती केलेली आहे. मिळू शकतो ही प्रत्येक माणसाची भावना झालेली आहे.
आता ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये काही आंबेडकरी विचारवंत, काही राजकीय नेते हे वंचित बहुजन आघाडीला टार्गेट टार्गेट केल्यासारखं बोलतात. जसं भालचंद्र भालचंद्र मुंगेकर असतील, लक्ष्मण माने असतील किंवा निखिल वागळे असतील किंवा कुमार सप्तर्षी असतील, श्याम मानव असतील, हे जे असे जे लोक आहेत हे वंचितच्या संदर्भामध्ये डायरेक्ट उघड उघड भूमिका घेऊन सांगतायत की वंचितला मत देऊ नका. आपण काय आवाहन करावं मतदारांना?
हे बघा की आजचा जो तुम्ही इतिहास बघितला, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, ह्या पक्षांनी जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये तिसरा पर्याय जेव्हा निर्माण होतो तेव्हा तेव्हा त्या नेत्याचं चरित्रहन केलेलं आहे, त्या पक्षाची खच्चीकरण केलेलं आहे, त्या नेत्याला तुम्ही काहीतरी असे बी टीम म्हणून म्हणा किंवा त्याचं खच्चीकरण करून असा तिसरा पर्याय जेव्हा जेव्हा निर्माण झाला तेव्हा तेव्हा त्यांचं खच्चीकरण केलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातली जनता फार हुशार आहे, आता ह्या गोष्टीला बळी पडणार नाही. त्यामुळं ह्या किती जरी ह्या नेत्यांनी किंवा ह्या प्रतिष्ठित व्यक्तींनी जरी वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात भूमिका घेतली जरी असेल तरी सामान्य व्यक्ती हा वंचित बहुजन आघाडीच्या बाबतीत हा फार पॉझिटिव्ह आहे. वंचित बहुजन आघाडी हा आपला स्वतःचा पक्ष म्हणून हा आज काम करतोय. आणि सगळ्यात महत्वाचा विषय मी सांगतो, आज वंचित बहुजन आघाडीकडे वोट पण आहे आणि नोट पण. तुम्ही आज बघितलं तर मतदार हा वंचित बहुजन आघाडीला वोट पण देतोय आणि नोट पण देतोय. त्यामुळं बी टीम कोणती मतदान असं कोण सांगते की वंचित बहुजन आघाडीला मतदान करू नका, ह्यापेक्षा जाऊन तुम्ही आज ग्राउंड लेवलला जर बघितलं तर सामान्य माणूस हा वंचित बहुजन आघाडीकडे आहे. सगळ्यात महत्वाचं यामध्ये जर बघितलं तुम्ही, काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा प्रस्थापित जे पक्ष आहेत त्या पक्षांना जर सभा घ्यायची असेल तर पैसे देऊन लोकांना बोलून आणावं लागतं. परंतु वंचित बहुजन आघाडी हा एकमेव असा महाराष्ट्रातला पक्ष आहे जे स्वतः व्यक्ती लोक जे लोक आहेत, जेव्हा जो मतदार आहे तो स्वतः चटणी भाकर घेऊन स्वतः आपल्या खिशाने स्वतः खर्च करून तो सभेला येतो आणि त्या सभेला आल्यानंतर तो वोट पण देतो आणि नोट पण देतो.
आव्हान काय करावं?
मी महत्वाचं आव्हान हेच करेल की आज जर तुम्ही परिस्थिती बघितली, शिवसेनाचे दोन गट झालेले आहेत, राष्ट्रवादीचे दोन गट झालेले आहेत. ह्या पक्षाकडे कोणतेही लोक आज जर तुम्ही बघितलं तर प्रामुख्याने लोकसंख्या त्यांच्याकडे नाहीये, लोक त्यांच्या पाठीशी नाहीयेत. आज वंचित बहुजन आघाडी हा सर्वसामान्यांचा पक्ष म्हणून लोकांपुढे आलेला आहे. आज दलित असतील, मुस्लिम असतील, ओबीसी असतील, आज गरीब मराठा गरीब मराठा हा पूर्णपणे वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी थांबेल याची मला खात्री आहे. आणि आज जर तुम्ही परभणी लोकसभेबद्दल जर विचारलं की परभणी लोकसभेमध्ये राजकीय गणित कसं असेल, तर मी हे सांगेल की राजकीय गणित हेच आहे की परभणी लोकसभेमध्ये ओबीसी समाज हा पंजाबराव डख यांच्या सोबत आहे, दलित समाज हा सर्व पंजाबराव डख यांच्या सोबत आहे, परभणी जिल्ह्यातला गरीब मराठा जो आहे तो शंभर टक्के पंजाबराव डख यांच्या सोबत आहे आणि पंजाबराव डख हे जे उमेदवार परभणीतून आहेत वंचित बहुजन आघाडीचे, यांच्या बाबतीत सर्वसामान्य शेतकरी वर्ग जो आहे, सर्वसामान्य जो व्यक्ती आहे तो एक आशेने बघतो त्यांच्याकडे आणि ती एक आशा त्या उमेदवाराकडे आहे. आणि ती सर्वात महत्वाचं म्हणजे की जो पंजाबराव डख साहेब जे आहेत ते शेतकऱ्यांचा पुत्र आहे, मूळ परभणीचे आहेत, ते सेलू तालुक्यातले आहेत, त्यामुळे त्यांना एक शेतकरी मित्र आणि भूमिपुत्र म्हणून त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओळख आहे.
पण आता विद्यमान खासदार आहेत आणि महादेव जानकर आहे, जे ते मतदार जास्त धनगर समाजाचा मतदार जो आहे तो परभणीमध्ये जास्त प्रमाणामध्ये आहे आणि विद्यमान खासदार आहेत, त्याच्या पुढे वंचितच्या उमेदवाराची टक्कर म्हणजे कसं टिकले सगळे?
हे बघा, तुम्ही जर आज बघितलं तर विद्यमान खासदार आज आहेत, परंतु आज त्यांच्याकडे लोक नाहीयेत. त्याचे सगळ्यात प्रमुख कारण असं आहे की आज परभणी जिल्ह्यामध्ये आरोग्य सुविधा जर तुम्ही बघितली तर आज आरोग्य सुविधा ही परभणीमध्ये तुम्हाला भेटणार नाही. त्यानंतर परभणीमध्ये जी एम I D C म्हणून जी संस्था आहे, एम I D C मध्ये आजपर्यंत किती कारखाने आले, परभणी जिल्ह्यामध्ये आजपर्यंत किती रोजगार दिले. त्यानंतर परभणीमध्ये जो रोडांचा प्रश्न आहे तो रोडांचा प्रश्न अजून मार्गी लागलेला नाहीये. आज जर तुम्ही बघितलं, युवक जो वर्ग आहे तो आज स्थलांतरित होतोय. ह्याच्या मागचं मूळ कारण आहे जे विद्यमान खासदार आहेत ते कुठेतरी काम करण्यामध्ये सक्षम नाहीयेत, हे परभणीच्या जनतेला कळालेलं आहे. त्यामुळं आज परभणी जिल्ह्यातली जी लोक परभणी जिल्ह्यातले जे लोक आहेत ते आज वंचित बहुजन आघाडीकडे अपेक्षेने बघतात. आज तुम्ही बघितलं तर परभणी जिल्ह्यातले तीन लाख युवक हे आज तुम्हाला पुणे, मुंबई सारख्या ठिकाणी कामाला आलेले दिसतात. आज एक लाख कुटुंब हे स्थलांतरित झालेलं आहे केवळ कामासाठी, कारण की आज सगळ्यात मोठा प्रश्न रोजगाराचा आहे. आज आपलं जीवन जगण्याचा सर्वात मोठा प्रश्न आहे आणि तो परभणी जिल्ह्यामध्ये राहून जर होत नसेल तर साहजिक आहे त्यांना परभणी सोडून मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी येऊन त्यांना काम करावं लागते. त्यामुळे मी असं म्हणतो की विद्यमान खासदार हे सक्षम नाही आहेत परभणी जिल्ह्याचा विकास करण्यासाठी. त्यामुळं विद्यमान बंडू जाधव जे खासदार आहे त्यांचा प्रश्न मला वाटत नाही की ते रेसमध्ये असतील. राहिला महादेव जानकरांचा प्रश्न, तर ही जर तुम्ही इतिहास बघितला किंवा जर तुम्ही बघितलं तर परभणीमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी या दोघांमध्ये तिकीट भेटेल अशी अपेक्षा होती. राजेश उटेकर यांना तिकीट भेटेल अशी त्यांना अपेक्षा होती आणि जिंतूरमधून मेघनाताई बोर्डीकर यांना तिकीट भेटेल अशी अपेक्षा होती. परंतु या दोघांनाही तिकीट न भेटता हे महादेव जे आयात केलेले उमेदवार आहेत, आयात केलेले जे की महादेव जानकर हे माढा लोक लोकसभा मतदारसंघातले आहेत आणि ते मूळ साताऱ्याचे आहेत. त्यामुळं राजेश विटेकर यांना लोकसभा उमेदवारी न भेटल्यामुळे कदाचित त्यांच्यातला जो चाहता वर्ग त्यांचा जो आहे, त्यांच्या पक्षातले जे काही कार्यकर्ते पदाधिकारी ते आज प्रचंड नाराज आहेत. त्याचप्रमाणे भाजपमधलेही प्रचंड नाराजी झालेली आहे. त्यामुळं महादेव जानकरांना जो महायुतीचा जो पाठिंबा लागतो किंवा महायुतीचा जो पाठिंबा आहे ते भेटण्याची चिन्ह मला वाटत नाही की त्यांना भेटेल म्हणून, कारण की राष्ट्रवादीमध्ये पण आणि इकडे भाजपमध्ये पण नाराजीचं वातावरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे मला वाटते की वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार आहे तो कणखर आहे आणि सक्षम आहे.
परभणीतला विकास करण्यासाठी तो सक्षम आहे. आज परभणीचा जर तुम्ही इतिहास बघितला तर आज सगळे प्रस्थापित लोकांनी परभणी लुटली, परभणीला प्रगती मार्गावर नेलं नाही आणि आज परभणी आताही जरी बघितली तरी दुष्काळग्रस्त भागातून मध्ये ती परभणी जिल्हा येतो. तर मला असं वाटतं की जर परभणीच्या लोकांनी पंजाबराव डख यांच्यावर विश्वास ठेवून जर मतदान दिलं तर शंभर टक्के परभणी लोकसभेची वंचित बहुजन आघाडीची जी सीट आहे ती लागण्याचे फार मोठे चान्सेस आहेत. कारण की आज वंचित बहुजन आघाडीकडे मुस्लिम समाज हा प्रामुख्याने कन्वर्ट झालेला आहे. त्यानंतर ओबीसी समाज, मॅक्रो ओबीसी समाज हा वंचित बहुजन आघाडीकडे आशेने बघत आहे. त्याचप्रमाणे दलित वर्ग तर हा तो प्रामुख्याने वंचित बहुजन आघाडीकडे असतोच. त्याचप्रमाणे गरीब मराठा गरीब मराठा हा वंचित बहुजन आघाडीकडे फार आशेने बघतो. आणि मी प्रामुख्याने एक गोष्ट मला आवर्जून सांगतो, मनोज जरांगे पाटील साहेबांनी पुण्यात आल्यानंतर बाणेरमध्ये आले होते आणि त्यांनी त्यांना एक पत्रकारांनी प्रश्न केला की तुम्ही महायुतीला मतदान करणार, महायुतीला सपोर्ट करणार की महाविकास आघाडीला? तर जरांगे पाटील साहेबांनी स्पष्ट सांगितलेले की आमचं महायुतीला महायुतीने आमचं नाव वाटोळं केलेलं आहे आणि महाविकास आघाडीने वाटोळं केलेलं आहे, त्यामुळे आम्ही दोघांनाही मतदान देणार आहे. याचा अर्थ समजून जा तुम्ही, सामान्यातला सामान्य मराठा, गरीब मराठा, सामान्य मराठा समाजातील युवक किंवा नागरिक हे वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पंजाबराव डख साहेब हे नक्की परभणी लोकसभेतून निवडून येतील. आता परभणीचे लोक हुशार झालेले आहेत, कोणत्या धार्मिक गोष्टीला बळी न पडता, कोणत्या दुसऱ्या गोष्टीला बळी न पडता परभणीचा विकास कसा होईल, परभणीला पुढे कसे नेता येईल ह्या दृष्टिकोनातून परभणीचा विकास करणारा उमेदवार कोण आहे हे लोकांना आज कळून गेलेलं आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडी ही परभणी जिल्ह्यामध्ये नक्कीच विजयाचा रथ हे परभणीतून घेऊन जाण्याची शक्यता आहे.
धन्यवाद राजेशजी, आपण जागृती न्यूजला वेळ दिला आणि आपल्या परभणी जिल्हा म्हणजे परभणी लोकसभा मतदारसंघाचं जे चित्र आहे त्याच्यातली सगळी जी आताची रणधुमाळी कशा पद्धतीने होणार आहे आणि कोण तिकडे प्रभावी उमेदवार आहे याबद्दल माहिती दिली, त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं जागृती न्यूजच्या माध्यमातून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.